पनवेल ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल ठप्प झालेली आहे. हार्बर रेल्वेची वाहतूक ठप्प झाली आहे. प्रवाशांची यामुळे मोठी अडचण झालेली आहे. पनवेलपासून ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस अर्थात सीएसएमटीकडे जाणारी लोकल वाहतूक सेवा ही पूर्णपणे आता ठप्प झालेली आहे. प्रवाशांची मोठी अडचण यामुळे होते. प्रतिनिधी किरण डोईफोडे फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. किरण, खरं तर काल सुद्धा मोठा पाऊस झाला, काल सुद्धा मुंबईकरांना त्रास झाला, मात्र लोकल सेवा ठप्प झाली नव्हती. आता हार्बर रेल्वेची लोकल सेवा ठप्प झालेली आहे, नागरिकांना मोठा त्रास होत असेल.
नक्कीच विक्रांत, हार्बर मार्गावरील पनवेल आणि CST दरम्यानची लोकल सेवा आता तात्पुरत्या स्वरूपात थांबवण्यात आली आहे. पावसाच्या अतिवृष्टीमुळे रेल्वे रुळावर पाणी साचल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे. अनेक ठिकाणी रेल्वे रुळावर पाणी साचले आहे. विशेषतः सायन, कुर्ला, मानखुर्द या सकल भागात पाणी जास्त असल्यामुळे लोकल पुढे जाऊ शकत नाही. यामुळे पनवेलहून मुंबईकडे जाणाऱ्या आणि मुंबईहून पनवेलकडे येणाऱ्या गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. लोकल सेवा अचानक बंद झाल्यामुळे पनवेल स्टेशनवर मुंबईला जाणाऱ्या चाकरमान्याची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. अनेक प्रवासी स्टेशनवरच अडकून पडले आहेत, तर ते पुढील सूचनाची वाट पाहत आहे. रेल्वे प्रशासनाने पाण्याचा निचरा झाल्यावर आणि रुळावरील पाणी कमी झाल्यावर लगेचच सेवा पुन्हा सुरू करण्याचे आश्वासन दिले आहे. पण सध्या तरी हवामान खात्याने जोरदार पावसाचा इशारा दिल्याने सेवा कधी सुरू होईल याची निश्चित वेळ सांगणे आता कठीण आहे. नागरिकांना आवश्यक असल्यास घराबाहेर पडा आणि प्रवासाचे नियोजन करण्यापूर्वी रेल्वेच्या अधिकृत सूचना तपासाव्यात असे आवाहन रेल्वेकडून करण्यात येत आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद किरण दिलेल्या या तपशिलांसाठी. पनवेल ते सीएसएमटी लोकल आता ठप्प झालेली आहे. काही काळासाठी थांबवण्यात आल्याचं समजतंय, कारण रेल्वेच्या रुळांवर पाणी साचलेलं आहे, त्यामुळे रेल्वेला पुढे जाणं शक्य नाहीये. त्यामुळे मुंबईकरांवर मात्र मोठा परिणाम होतोय. खरं तर नवी मुंबईच्या परिसरातून मुंबईत जाण्यासाठी पनवेल सीएसएमटी लोकल ठप्प झाली. तर दादर रेल्वे स्थानक परिसरातून आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांनी आढावा घेतला, आपण पाहूया.
मुंबईमध्ये पावसाने जोर धरलाय. तुम्ही बघू शकता, तर मी दादर स्टेशनच्या परिसरात आहे. दादर स्टेशनचा हाच परिसर आहे जिकडे 11:30च्या दरम्यान आता मोठ्या प्रमाणावर पाणी या रस्त्यावर साचलेलं आहे. एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, लोकांना या रस्त्यावरूनच खरं तर वाट काढावी लागते. एकंदर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच दादर स्टेशनचा हाच रस्ता जो रस्त्यावरून खऱ्या अर्थानं लोकांना यावं लागतंय, पण त्या रस्त्यावर आता आपण बघतोय तर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. फुटपाथवरून येताना ऍक्टिवा, संपूर्ण ऍक्टिवा जी आहे त्याचे टायर सुद्धा आता पाण्याखाली आपल्याला जाताना दिसत आहेत. हिंदू कॉलनीचा रस्ता ज्याच्यामुळे हिंदू कॉलनीत पण पाणी साचलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर पाणी या रस्त्यावर साचला दिसून येतोय. एकंदर पाहिलं तर दादर स्टेशनचा रस्ता आहे, त्यामुळे लोकांना याच रस्त्यावरून वाट काढत काढत आपल्या घरपर्यंत जावं लागतंय. दादर स्टेशन दुसऱ्या बाजूला आपण बघितलं तर दुसऱ्या बाजूला दादर स्टेशन आहे. दादर स्टेशनच्या परिसरातला हा रस्ता, त्याचा स्वामीनारायण रोड पण म्हणतात, त्या रस्त्यावर आता खऱ्या अर्थानं आता मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं दिसून येतंय. एकंदर पाहिलं गेलं जी गोष्ट सगळ्यात महत्वाची तीच आहे की आता दादर टीटी असो, हिंदमाता असो किंवा गांधी मार्गाचा परिसर असो, इकडे पाणी साचतंच. मात्र आता दादर स्टेशनच्या पण परिसरात आता पाणी साचायला लागलंय. श्रेयस सावंत, Pudhari News, Mumbai.
तर हे दृश्य मुंबईच्या लोकल सेवेवर कशा प्रकारे परिणाम झाला आणि त्यामुळे मग मुंबईकरांवर नेमका काय परिणाम होतोय ते दाखवणारे हे दृश्य आहेत. मुंबईच्या लोकल सेवेवर परिणाम झालेला आहे. लोकल सेवा 15 ते 20 मिनिटं उशिरानं सुरू आहे. कोणती तर मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वेची हार्बर मार्गावरील लोकल सेवा आता ठप्प झाली, त्यामुळे नागरिकांना पायी प्रवास करावा लागतोय. अनेक नागरिक हे पटरीवरून चालतायत. हे दृश्य आहेत मुंबईच्या रस्त्यांवरची. रस्त्यांवर गुडघाभर पाणी साचलेलं आहे आणि त्यातूनच नागरिकांना पायी चालत प्रवास करावा लागतोय. त्याचे दृश्य Pudhari Newsच्या टीव्ही स्क्रीनवर. मागच्या 3 दिवसांपासून मुंबईमध्ये सतत पाऊस बरसतोय, मुसळधार पाऊस बरसतोय आणि त्यामुळं मुंबईकरांचे मेगा हाल होत आहेत.